साधू संताचा मेळा आळंदीला जमलेला आहे, पंढरीचं स्वरूप आलेलं आहे आळंदीला. आणि मग नामदेवरायांनी भगवंताचा निरोप घेतला, भगवंताची आज्ञा घेतली आणि नामदेवराय निघाले आळंदीला. नामस्मरण करत करत आळंदीला आले. आणि इकडं आळंदीमध्ये बातमी पसरली, भगवान पंढरीनाथाचे एक निष्ठ भक्त असणारे नामदेवराय येत आहेत. ज्ञानोबारायांचं हृदय भरून आलं, निवृत्तीनाथांचं हृदय भरून आलं, सगळ्या संत मंडळीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. आणि मग नामदेवरायांना जेव्हा येताना पाहिलं, सगळे समोर गेले, नमस्कार केला, बसायला आसन दिलं, नामदेवरायांची पूजा केली. आणि पूजा केल्यानंतर आता एक एक जण एक एक जण दर्शनाला येत आहे. कसं दर्शनाला येत आहेत वर्णन केलंय. उठले निवृत्ती संतांच्या दर्शना, पंढरीचा प्रेमा घराला, केली प्रदक्षिणा वंदिले चरण, झाला अभिमान नामयासी. निवृत्तीनाथ महाराज पहिल्यांदा उठले, नमस्कार केला नामदेवरायांना, प्रदक्षिणा घातली. अहो देव बरोबर असणं सोपी गोष्ट आहे का हो? म्हणून निवृत्तीनाथांनी प्रदक्षिणा घातली की एवढ्या मोठ्या भक्ताचं दर्शन आपल्याला झालं. आणि जेव्हा निवृत्तीनाथ पाया पडायला लागले, नामदेवरायांना बरं वाटायला लागलं. वर्णन असं आलंय, नामदेवरायांना थोडासा अहंकार मनामध्ये निर्माण झाला, झाला अभिमान नामयासी. नामदेवराय मनातल्या मनात म्हणतात, आम्ही देवाच्या जवळ राहणारे आहेत, पंढरपूरचे आम्ही, आमच्यासारख्या पंढरपूरकरांना अभिमान असतोच बरं का, कारण देव आमचा आहे ना, सगळे येतात की नाही वारीला आमच्या पंढरपूरला, मग म्हणून अहंकार असतोच थोडा, आम्ही देवाच्या जवळ आहे म्हणून. नामदेवराय बोलायला लागले, देवाचे जवळे आम्ही निरंतर, यासी अधिकार नमस्कार. पांडुरंगाच्या जवळ राहणारा अत्यंत लाडका भक्त विठुरायाचा मी असल्यामुळे यांनी मला नमस्कार करणं योग्यच आहे म्हणे. पण आता प्रति नमस्कार नामदेवरायांनी करायला पाहिजे होता, पण तो केला नाही. का केला नाही? नामदेवराय स्वतःच वर्णन करतात, नामा म्हणे काय वंदू यांचे चरण, मी कशाला प्रति नमस्कार करायला पाहिजे, लहान लेकरं आहेत म्हणे ही, मी मोठा आहे, श्रेष्ठ आहे, म्हणून यांना प्रति नमस्कार नाही केला तरी चालेल. अंगे परब्रह्म मजपाशी, प्रत्यक्ष परब्रह्म माझ्याजवळ आहे, तर मला प्रतिनमस्कार करायची काय गरज आहे. आणि मग निवृत्तीनाथ महाराज नमस्कार करून खाली बसल्यानंतर ज्ञानोबाराय उठले. ज्ञान प्रत्यक्ष चालत येतंय का काय असं तेज ज्ञानोबारायांच्या मुखावर होतं.
ज्ञानोबाराय पुढे आले, उठले ज्ञानेश्वर केले ते वंदन, मस्तकी चरण नमस्कारिले. कोवळ वय ज्ञानोबारायांचं, नामदेवरायांच्या चरणावर मस्तक ठेवलं. ज्ञानी राजा गुरु महाराज. आणि ज्ञानोबारायांनी नामदेवरायांच्या चरणावर मस्तक ठेवलं. ज्ञानोबाराय पाया पडतायत हे पाहिलं. नामा म्हणे आम्हा वडील अधिकारू, यासाठी नमस्कारू योग्य आहे. नामदेवराय म्हणतात आमचा अधिकारच मोठा आहे, हे लहान आहेत, यांनी नमस्कार केला ना योग्यच झालं. मग सोपानदेव उठले. सोपानदेव उठल्याबरोबर सोपानदेवांनी नामदेवरायांपुढे हात जोडले आणि सांगितलं, आमच्यासारख्या रंजल्या गांजलेल्यांचा समाचार तुमच्यासारख्या संतांनी घेतला, खरं खरंच तुम्ही आमचे मायबाप आहात नामदेवराय. खूप गोड शब्दानं स्तुती केली नामदेवरायांची. सोपानदेवांनी नमस्कार करून खाली बसणं केलं. आणि मग नामदेवराय मनातल्या मनात विचार करायला लागले, देव सांगत होता हे खूप मोठे भक्त आहेत, खूप मोठे संत आहेत, पण सगळे येऊन माझ्या पायाला लागायला लागलेत. ज्या अर्थी हे मला नमस्कार करतात त्या अर्थी माझ्यापेक्षा हे कनिष्ठ असले पाहिजेत, म्हणून नमस्कार करतायत म्हणे मला हे सगळेजण. आणि मग देवाचं ते बोलणं आठवलं नामदेवरायांना. नामदेवराय म्हणतात, काय तो देव वर्णन करत होता, माझा ज्ञानदेव, माझी मुक्ता, माझे निवृत्तीनाथ, काय वर्णन करत होता म्हणे देव. देवाच्या डोळ्याला पाणी काय आलं, पितांबर सगळा रडून रडून देवाने भिजवून काय टाकला, काय म्हणे माझ्यापेक्षा काही हे मोठे नाहीयेत असं मनामध्ये आलं. आणि मग त्याच्यानंतर मुक्ताबाई उठल्या नमस्कार करायला. निवृत्तीनाथांनी ढकललं होतं, जा मुक्ताबाई दर्शन करायला. मुक्ताबाई उठल्या. आता मुक्ताबाई आपल्या आवडतं पात्रे लक्षात घ्या, पात्रे म्हणजे आपल्या आवडत्या संत आहेत मुक्ताबाई. का? गार्गीच्या तोडीच्या प्रखर ब्रह्मवेत्या म्हणजे मुक्ताबाई आहेत, प्रखर वैराग्याची खाणी म्हणजे मुक्ताबाई आहेत, लक्षात घ्या. आणि प्रत्यक्ष आदिशक्तीचा अवतार आहेत मुक्ताबाई, मूळ माया आहेत मुक्ताबाई. आणि जेव्हा मुक्ताबाई उठल्या, नामदेवरायांच्या समोर गेल्या आणि नामदेवरायांच्या समोर जाऊन दोन्ही हात असे कमरेवर ठेवले आणि शेंडीपासून पायापर्यंत अवलोकन केलं नामदेवरायांचं. आणि नामदेवरायांना बघून बोलायला लागल्या, अखंड जयाला देवाचा शेजार कारे अहंकार नाही गेला. मुक्ताबाई बोलायला लागल्या, काय रे देवाच्या शेजारी राहतोस ना, अहंकार तर असा खचून भरलेला आहे म्हणे, गेला नाही का अहंकार?
मानापमानाचा हव्यास वाढवतोस म्हणे. परब्रह्माबरोबर खेळ खेळून काय उपयोग झाला? कल्पतरूच्या खाली बसलास आणि हातात नरोटीचे अजून तुझ्या, अजून तुला अहंकारही सोडून देता आला नाही. हरिकथा करतोस, हरिकीर्तन करतोस, स्वतःला हरिदास म्हणून घेतोस, पण अजून तुझा मोक्ष होणार नाही, कारण तू कच्चा आहेस, कच्चा. जोपर्यंत तू गुरु करणार नाहीस तोपर्यंत तुला मोक्ष होणार नाही, असं मुक्ताबाई बोलायला लागल्या. आणि मुक्ताबाई म्हणतात, संताचा सन्मान कळेना जयासी, राहुनी देवापाशी काय केले? अजून तुला संताचा सन्मान करायचं कळत नाही, एवढे वर्ष देवापाशी बसून केलंच काय रे म्हणे? मला माहिती आहे, मुक्ताबाई सांगतात, मला माहिती आहे इथं कशासाठी देवानी पाठवलंय. सारखं तू त्याच्या मंदिरात हेलपाटे घालतोस, पण अजून कोरायस म्हणून पाठवलं इथं पूर्ण करायला तुला. आता एवढ्या संतांच्या सभेमध्ये मुक्ताबाई बोलतायत, वय लहान आहे, पण ज्ञान हे वयावर अवलंबून नसतं, लक्षात घ्या. म्हटलं ना, गार्गीच्या तोडीच्या ब्रह्मवेत्या आणि प्रखर वैराग्याची खाण आदिशक्ती मुक्ताबाई बोलतायत, त्यामुळं तीक्ष्ण शब्द बाहेर पडतायत मुक्ताबाईंच्या मुखातून. आणि मग निवृत्तीनाथ मुक्ताबाईंच्या जवळ गेले आणि सांगायला लागले, मुक्ता अगं काय चाललंय? संतांची सभा आहे, नामदेवराय आहेत ते, नमस्कार कर, तुझं कल्याण होईल. मुक्ताबाईंचे शब्द आहेत, म्हणे मुक्ताबाई घाला लोटांगण, आपणा न दर्शन नलगे याचे. तुम्हाला लोटांगण घालायचंय ना, घाला ना म्हणे, आपण नाही याचं दर्शन घेणार. आणि मग आता करावं काय? मुक्ताबाईंनी सांगितलं, इथं सगळे संत जमलेले आहेत, कोण कच्च आहे कोण पक्क आहे जरा परीक्षाच करून घेऊन म्हणे आपण. मग कशी परीक्षा करायची? म्हणे या संतांमध्ये एक अनुभवी संत आहेत गोरोबा काका, त्यांना बोलवू म्हणे. त्यांच्या हातामध्ये अनुभवाचं थापटणं आहे, ते थापटतील आणि कोण कच्चं आहे कोण पक्क आहे त्यांना बरोबर कळेल म्हणे. आणि मग सगळे बसले. आता नामदेवरायांना उठूनही जाता येईना, तेही बसून राहिले. ज्ञानोबाराय आहेत, निवृत्तीनाथ आहेत, सोपानदेव आहेत, मुक्ताबाई आहेत, सगळी संतांची मांदियाळी बसलेली आहे. आणि थापटणं घेतलंय गोरोबा काकांनी, साधे नाहीत गोरोबा काका, अनुभवाचं थापटणं घेतलेलं आहे. आणि मग काय केलं, वर्णन करतात, प्रथम थापटणे हाणिले निवृत्तीच्या माथा, डेरा झाला निका परब्रह्म. डोक्यावर ते थापटणं आपटलं आणि गोरोबा काकांनी सांगितलं हे परब्रह्म झालेलं आहे म्हणे. आता याच्यात कच्चेपणा कोरेपणा काही राहिलेला नाहीये. पुढं थापटणं घेतलं, तेची थापटणे ज्ञानेश्वरावर, आता कैसे कोरे उरे तेथे. थापटणं ज्ञानोबारायांवर आपटलं, म्हणे इथं तर कोरं असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तेची थापटणे सोपानाचे डोई, यात लेश नाही कोरे कोठे. सोपान देवांच्या मस्तकावर आदळलं आणि सांगितलं इथं सुद्धा कोरेपणाचा लेश नाहीये. तेची थापटणे मुक्ताईला हाणी, अमृत संजीवनी उतो आली. मुक्ताबाईच्या मस्तकावर थापटणं घातलं आणि अमृत संजीवनी उतो आली म्हणे. मग काय केलं, आता नामदेवराय बसले होते, आधीच घाबरत बसले होते, विठ्ठल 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 असं म्हणत बसले होते. तिथं आले गोरोबा काका, ते थापटणं गेलं आणि मस्तकावर मारलं. तेची थापटणे नामदेवावर डोई चोळू मोहरे रडू लागे. मारल्याबरोबर डोकं चोळायला लागले आणि रडायला लागले. असे रडायला लागले, लहान रडतं ना तसं. आणि रडत रडत जेव्हा नामदेवराय सगळ्यांकडे बघतात, गोरोबा काका बोलायला लागले, गोरा म्हणे कोरा राहिला गे बाई. म्हणे हे सगळे मडके आहेत ना पक्के आहेत, फक्त हेच मडकं कच्चं राहिलेलं आहे म्हणे. शून्य भरे नाही भाजले कोठे, थोडं सुद्धा भाजलेलं नाहीये म्हणे हे. आता नामदेवरायांना अपमान वाटला, म्हणे संत संगतीचा जोरदार प्रसाद मिळाला म्हणे आज आपल्याला, चांगलं मारलं म्हणे गोरोबा काकानी. ती छोटीशी मुक्ताबाई दिसायला छोटी आहे पण काय वाणी तिची, काय बोलते प्रखर. आणि नामदेवरायांना आता तिथं थांबावंसं वाटे ना म्हणे, माग माग सरकायला लागले एक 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 पाऊल. आणि माग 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 सरकत असे निघाले. मुक्ताबाई बोलायला लागली, अहो कुठे निघालात, थांबा म्हणे. गोरोबा काकांना सांगितलं, चैतन्याचा केर गोळा करा म्हणे, चैतन्याचा केर गोळा करून ब्रह्माग्नी चेतवा आणि चांगलं भाजून काढा रे म्हणे याला. असं म्हणल्याबरोबर आणखी भीती वाटली. मग घाबरले आणि धावत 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 पंढरपूरच्या दिशेनं निघाले. मागं वळून सुद्धा बघितलं नाही. नामदेवराय धावत धावत पंढरपूरला आले, डायरेक्ट भगवान पंढरीनाथाच्या मंदिरामध्ये थेट. आणि गेल्यानंतर भगवंताचे चरण धरले, रडायला लागले, देवा अरे उगीच तिकडं आळंदीला गेलो, तूही जा म्हणालास म्हणून गेलो, देवा ते काही तिथं खरं नव्हतं बरं. म्हणे मुक्ताबाईनं अशी परीक्षा केली, अशी परीक्षा केली देवा, सगळ्या भक्तामध्ये मला कच्च ठरवून टाकलं. पूर्व पुण्याईनं वाचलो म्हणून तुला बघायला तरी मिळालं देवा, नाहीतर तिथं जावं लागत होतं. भाजण्याची भाषा करत होते, जीवत्व याचं भाजून टाका, शिवरूप याला करून टाका असं म्हणत होते देवा, काय झालं असतं माझं. म्हणून देवा बरं झालं काहीतरी पुण्य केलं होतं, सेवा फळाला आली, नाहीतर माझ्या जीवाची आहुती देऊन टाकली असती बरं यांनी.
अनंत जन्माचं अनुष्ठान फळलं म्हणे देवा आज. काय माहिती देवा तुझी ती संत मंडळी कशी आहे, तू तर त्यांचं कौतुक करतोस पण ते सगळे कपटी आहेत देवा, कपटी. नामदेवराय बोलतात. आणि मग भगवान हसायला लागले आणि सांगितलं, नामदेवा अरे संतांना सोडून आलास, जा बरं परत. परत जा म्हणल्यावर नामदेवराय म्हणायला लागले, अरे तुला जन्मल्यापासून खायला प्यायला घातलंय ते तरी लक्षात आहे का तुझ्या, जा म्हणून सांगतोस मला. खादल्या पिदल्याचे राखेबा स्मरण, तुला माझी आण पांडुरंगा, परत पाठवशील ना माझी शपथ आहे म्हणे तुला. देवा मी परत जाणार नाही. माझी काय तुला मंदिरामध्ये अडचण व्हायला लागली, मी काय केलं रे म्हणे तुझं वाकडं, मला इथंच राहायचंय म्हणे देवा, मी नाही जाणार म्हणे परत. तेव्हा भगवान बोलायला लागले, नामदेवा अरे संतांना विमुख झालास, संतांना जो विमुख होतो त्याचा इह परलोक नष्ट पावतो. नामदेवा वेड्या, संतांचा बोध एवढा चांगला असून तू कसा काय तो घेतला नाहीस, अज्ञानाची तुला झोप आली रे म्हणे नामदेवा. भ्रांतीनं सज्जनाच्या गोष्टी तुला कटू वाटायला लागल्या, ही भ्रांती आहे आणि तो भ्रम नष्ट झाला पाहिजे. नामदेवा तू खरोखर कच्चा आहेस म्हणे, कच्चा. जेव्हा नामदेवरायांनी हे ऐकलं, नामदेवराय म्हणतात, देवा खरंच मी कच्चा आहे? भगवान म्हणतात, हो रे नामदेवा खरंच कच्चा आहेस तू, आणि तुला पूर्ण व्हायचं असेल तर तुला गुरु करावा लागेल. गुरु केल्याशिवाय तू परिपूर्ण दशेला प्राप्त होऊ शकणार नाहीस, म्हणून आता गुरुकडे जाण्याची तुला आवश्यकता आहे. नामदेवराय म्हणतात, देवा तू भेटण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे आणि तू तर मला भेटलेला आहेस, मग आता गुरुची काय गरज आहे मला? तेव्हा भगवान सांगतात, सद्गुरूच्या शिवाय भेटलेला मी सुद्धा समजत नाही नामदेवा. मला पूर्ण रूपानं जाणायचं असेल तर सद्गुरूची कृपाच व्हावी लागते, म्हणून तुला सद्गुरूला शरण जावंच लागेल.